न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील निमगाव टेंभी येथील वरपे वस्ती येथे घराबाहेर कपडे धुणाऱ्या महिला संगीता शिवाजी वरपे वय त्रेचाळीस यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. हल्ला करून न थांबता वीस ते पंचवीस फूट शेतात त्यांना ओढत नेले. हा प्रकार त्यांचा दीर प्रवीण वरपे यांच्या लक्षात येताच त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र निर्ढावलेल्या भक्षक बिबट्याने सोडले नाही. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर शेतात नेत आवाज करत बिबट्या पळवून लावला, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. गंभीर जखमी अवस्थेत महिलेला खासगी रुग्णालयात नेले असता तेथे त्यांना मृत घोषित करण्यात आले. वारंवार विनंती करूनही वन विभागाने कोणतीही खबरदारी न दाखवल्याने घडलेल्या घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले आहेत. निमगाव टेंभी गावचे सरपंच नानासाहेब वरपे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की वन विभागाला विनंती आहे की सदर जे बिबटे आपण एक पाच पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आणि लोकवस्तीजवळ सोडत आहेत, हे जवळपास अडीचशे किलोमीटरच्या अंतरावर सोडावे आणि लोकवस्तीपासून दूर सोडावेत. तसेच बिबट्यांना जी पी एस ट्रॅकर लावावेत, ज्यामुळे लोकवस्ती जवळ आलेला बिबट्या लक्षात येईल आणि लोकांना सावध करता येईल. आमच्या पंचक्रोशीतील निमगाव टेंभी, देवगाव, shrirampur, चाखोरी, वाघापूर या ठिकाणी कुणालाही या बिबट्यांचा कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. बिबट्यांच्या नेहमीच्या वावरामुळे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला शेती करणे सुद्धा मुश्किल झालं आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. आणि आज ज्या नरभक्षक बिबट्याने महिलेवर हल्ला केला त्याचा त्वरित बंदोबस्त करावा, कारण तो इतर ठिकाणीही जीवघेणा हल्ला करू शकतो. यापूर्वीच देवगाव येथील आजीवर झालेल्या हल्ल्यानंतर वन विभागाने कारवाई केली असती तर कदाचित आजची घटना घडली नसती. एका भगिनीचा झालेला दुःखद अंत वाचला असता, एक उद्ध्वस्त होणारे कुटुंब वाचले असते, असे यावेळी बोलताना सरपंच नानासाहेब वरपे यांनी सांगितलंय.
आमचे जे पंचक्रोशी जर दोन्ही तिन्ही गावं आहेत ते मोठ्या रस्त्यावर येऊ आंदोलन करू. तर वन विभागाला कळकळीची विनंती, या गोष्टीची दखल घेऊन त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
अं, वन विभागाचे लोक ऐका ना,
आणि हा जो बिबट्या आहे त्याने हा तो नरभक्षक झाला आहे व तो अनेक ठिकाणी परतही असे गुन्हे करू शकतो किंवा कोणाचं नुकसान करू शकतो, कोणाच्या व्यक्तीवर हल्ला करू शकतो. तर याची दखल घेतली पाहिजे, ही कळकळीची विनंती आहे.
shrirampur घाटात बंद करा, shrirampur घाटात सोडायचे बंद करा.
व जे वन विभागाला विनंती आहे, आमच्या जवळच एक shrirampur गावाजवळ एक घाट आहे, म्हणजे इकडचे बिबटे तिकडे आणि तिकडचे बिबटे इकडे सोडतात, जवळच्या जवळ सोडतात, परत ते लोकांना त्रास देतात. वन विभागाला विनंती की हे बिबटे दूर अंतरावर सोडा, दोनशे अडीचशे किलोमीटरच्या अंतरावर सोडून त्यांची विल्हेवाट लावा व्यवस्थित.
आणि अजून नसबंदीचं सांगा, नसबंदी करा, खूप संख्या वाढली.
तुम्ही बोला ना. विभागाने आता अलीकडे आमच्या निमगाव टिंबी गावामध्ये सध्या स्थितीला पाच ते सहा बिबट्यांचा संचार दिस- दिसतोय. तर विन- वन विभागाला विनंती आहे की त्यांनी या नरांची नसबंदी करून त्यांच्या लोक संख्येवर नियंत्रण करावे, अशी आमच्या निमगाव टिंबीच्या वतीनं त्यांना विनंती.
यावेळी मोठ्या संख्येने गावकरी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.